समोर मांडणार आहे. आता हे मतदार म्हणून तुमची सगळ्यात मोठी भूमिका आहे याच्यामध्ये की आपल्याला नेता कसा निवडायचा. आता हर्षदला तुम्ही नेता म्हणता, आहे का नाही?
हां.
कशामुळे म्हणता, काय कारण आहे? त्याच्याकडे थोडं ज्ञान आहे ना, काम करतोय तो समाजाची तुमच्या, त्याच्यामुळे हर्षदच्या मागं तुम्ही उभं राहताय, बरोबर आहे का नाही?
ज्ञान आहे, काम करतोय.
लीडर कसा तुम्हाला नेमता ने, तुम्हाला पाहिजे ती तुमची कामं करल असा, बरोबर आहे का नाही?
इकडून या, इकडून या.
मग आपल्याला नेता निवडायचं संधी जी आहे ती आता निवडणुकीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, लक्षात ठेवा.
हम्म.
ही काय कुठल्या गाव पुढाऱ्यांनी दिलेलं नाही आपल्याला, कुणी दिले? बाबासाहेबांनी दिले, आहे का नाही?
हं.
तीनशे चाळीस नंबरला ओबीसीचं रिझर्वेशन आहे, तीनशे एक्केचाळीसला एस सीचं, तीनशे बेचाळीसला तुमचं एस टीचं रिझर्वेशन आहे, आहे का नाही?
हम्म.
बरोबर.
ही बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला अधिकार आहे मताचा.
हम्म.
आता ही मताची तुम्हाला वापर कसा करायचा आहे ही सगळं तुमच्यावरती अवलंबून आहे.
हम्म.
आम्ही आमच्यासारखी लय जण येणार आणि तुम्हाला म्हणणार की आम्हाला मतं
हं.
द्या.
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 आता ही तुमचं सर्वस्वी निर्णय आहे की तुम्हाला मतं कुणाला द्यायची, बरोबर आहे.
दे.
ह्याच्यामध्ये ना मी तुम्हाला फोर्स करू शकतो किंवा कुणी, सगळेजण मागणार आहेत, परंतु तुम्ही, माझं मत असं आहे की जे तुमच्या भाकरीची सोय करल.
हां.
बघा, माझं प्रामाणिक मत आहे,
हम्म.
खरं आहे, खरं.
मी पण गरीब घरातलाच आहे, मी काय लय मोठ्या अं, कुटुंबातला नाही, यांना पोरांना माहिती.
घरात.
हम्म.
आम्हाला बी गावात गुंटाभर जमीन नाही. तुमची जशी अवस्था आहे तशी आमची जे, फक्त जात आम्हाला वेगळी कागदाव लागली आणि तुम्हाला वेगळी लागली, नाही तर आम्ही बी असंच आहे. पण आता काय किती दिवस आपण गप बसायचं आणि ह्यांचंच ऐकायचं, आहे का नाही? आपण आपण सुशिक्षित झालो, शिकलो स्वतःच्या बळावर, पीएच डी केली, डॉक्टरेट झालो, आज स्वतःच्या दमवर आपण नोकरीला लागलो, कुणी आपल्यासाठी आलं
हम्म.
नाही.
नाही. मग मला माझ्या मनात तळमळ आहे की बाबा ज्या माणसांना आजपर्यंत काम कायम नाकारलंय व्यवस्थेने, इथल्या सिस्टीमने आपल्याला कायम नाकारलंय, लांब ठेवलंय आपल्याला, कुठल्या प्रवाहात घेतात का, कुठल्या निर्णय प्रक्रियेत घेतात का आपल्याला.
हम्म.
आता एस टी समाजाचं, आता मी जातीचं नाव घेणार नाही, पण किती एस टी समाजाच्या लोकांना कमिटीमध्ये घेऊन निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलंय सांगा बरं.
काय नाही नाही.
नाही.
आता हर्षद इथं आमची मला वाटतं एका कार्यक्रमात भेट झाली होती बाबासाहेब आंबेडकर जयंतीला, आहे का नाही?
हम्म. जयंतीला बरोबर.
तेव्हापासून आपले रिलेशन आहेत.
ओळख.
पण हा विषय भावनेचा नाहीच आहे, आम्हाला निर्णय प्रक्रियेत घ्या ना.
मग काय?
म्हणजे आमची जी पोरं आज इथं शाळा सोडून घरी बसली आहेत किंवा शिकत नाही, त्यांच्या अडचणी कुणी सोडवणार आहेत? ह्यांचं हे येणार, मत घेणार आणि निघून जाणार, बरोबर आहे.
निघून जाणार.
परत तुमच्याकडे डोकवायला कोणाला इच्छा हीच राहत नाही, वेळच मिळत नाही.
नाही सर.
मग माझं काही डोक्यामध्ये व्हिजन आहे मा हा
गा ती गादीवर बसवणार आणि तीच बसून खाणार, आम्हाला माहिती आहे.
हा मग माझ्या डोक्यामध्ये
तीस वर्ष झाले कुणीच करून दिलं नाही. हा, आता कोण करून देणार आहे?
बाबा ऐका की इकडे इकडे
कुणी नाही, कुणी नाही करत.
मध्ये तर या.
आता आता कोण भाकरी घालणार?
हा बा
भाकरी घालून घालून तर किती दिवस घालणार? अर्ध्या दिवस नाही एक दिवस देणार.
ऐक ऐक नाही.
आपल्या डोक्यामध्ये आता आपण काय ह्यांच्यातलं नाही, मी तर तुम्हाला आधीच सांगितलं, आपण सर्वसामान्य.
हा.
काय माझ्या बापाला गावात कुड असे पत्र्याचं घर होतं खाली वस्तीवर, त्याच्यातनं आमच्या बापाने खड्डं खांदून ह्यांचे सगळे लोकांबरोबर खड्डं खांदाय जायचं माझा बाप, आणि त्याच्यातनं नोकरी लागली एम एस सी बी खात्यात, आणि मग बापाने आम्हाला शिकवलं म्हणून इथं आलो आम्ही.
बर,
हे?
इथं आलं बरोबर.
शिकवणी चांगली असती.
लक्षात ठेवा, म्हणजे ही काय कोणी
मग बरोबर आहे ना.
बरोबर.
म्हणजे त्यांनी बी कष्ट पाणी करूनच.
हितल्याने दिलेलं नाही आम्हाला, आमच्या बापाने खड्डच खांदलेलं आहे
हा,
बरोबर आहे ना.
ते किमच नाही आपला गोळ्या
आणि मग त्याला त्या नोकरी मिळाली. आम्ही म्हणतो ना आज बी आमच्या पोटाला भाकरी ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच मिळालेली.
भोवर खेळत्याल.
नाही, तुमचं म्हणणं काय आहे सर मग आता?
माझं म्हणणं काय आहे की माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आहे, म्हणजे इथं असणारे जेवढे आपली शेड्यूल ट्राईबची लोक आहेत, एस टीची आणि ओबीसी असतील किंवा इतर समाज, सगळ्यासाठी एक सर्वसमावेशक विजन डॉक्युमेंट मी बनवलेलं आहे.
हा, बर बर, हं. सगळे सगळेच. हं. काय ते?
विजन डॉक्युमेंट असं आहे की आपण शेड्यूल ट्राईबच्या लोकांना निर्णय प्रक्रियेत घेणार आहे, नंबर एक. म्हणजे तुमच्यातला कोणी असू
ओके, नाही खरं आहे, खरं आहे,
बर, हां,
कोणी असो, तुम्ही ना सांगायचं की समजा मला संधी मिळाली तर इथला एक माणूस निर्णय प्रक्रियेत असेल, अशी निर्णय प्रक्रिया की ज्याच्यामध्ये आरोग्यविषयक जे काही अडचणी असतील त्या त्या विशिष्ट लोकांच्या, तो तुमचा माणूस असल्यामुळे एक एक गुलाबजाम तुमच्या ताटात तो जास्तच टाकणार ना, लक्षात येतंय का?
बर बर, सॉल्व करायचं. जास्त टाकणार बरोबर, तोंड बघून. खरी गोष्ट आहे.
हर्षद काय म्हणणार, माझ्या पोरांना सर ही पाहिजे, अशा अशा पद्धतीची शिक्षणाची अडचण आहे, वह्या पुस्तकं नाहीत.
खरं आहे.
सरकारच्या माध्यमातून आणायचं काम आम्ही सगळं मिळून करणार ना. ज्यांना संधी मिळाली नाही आज तागायत त्यांना आपण निर्णय प्रक्रियेत घ्यायचं. माझ्या पहिल्यापासून डोक्यात आहे, मी अनेक वर्षापासून बोलतो, आज नाही, गेले तीन चार वर्ष झाले मी ह्या गोष्टी सांगतो की बाबा प्रत्येक तळागाळातला माणूस ह्यो नागरिक आहे देशाचा,
नाही नाही सांग.
चान्स प्रत्येकाला द्या.
प्रत्येकाला चान्स नको आहे.
बरोबर आहे.
ठराविकच लोकांची काय मक्तेदारी आहे का?
नाही,
म्हणून निर्णय प्रक्रियेत घेणं ह्या लोकांना, आणि सगळ्यात महत्वाचं शिक्षण. तुमची पोरं जर नाही ना शिकली काही उपयोग होणार, लक्षात ठेवा.
नाही, काय नाही, काय नाही
बरोबर.
सगळी मेख शिक्षणात आहे.
शिक्षणात महत्व आहे.
तुमची पोरं ग्रॅज्युएट होते, मी त्या दिवशी बी आलो ह्याला काय म्हणलं हर्षदला की तू शिक बाबा, माझं वय चाळीस आहे तरी मी शिकतोय,
अजून.
अजून
अजून शिक्षण चालू आहे, मी बेंगलोरला पोस्ट डॉक्टरेट करतोय.
हो,
मला तळमळ आहे ना की मला मिळली भाकरी कशावर मिळली, शिक्षणावर.
बघा
आपल्याला काय गुंठा नाही, आम्हाला काही तर शेती नाही की बाबा नांगरतोय आणि त्यातनं पैसे येते, होय.
खरं आहे.
म्हणून पोरांना शिक्षणाचा दुसरा सगळ्यात मोठा अजेंडा माझ्या डोक्यामध्ये आहे, मी ते कागदावर घेतलाय, नेत्यांपुढे जाईल त्यावेळेस मी सांगेल की शिक्षणासाठी आपल्याला एक कमिटी तयार करावं लागेल.
शिक्षणचं महत्व आहे.
या परिसरामध्ये आता सगळे गोरगरीब लोक राहतात,
बरोबर आहे, खरी गोष्ट.
सगळे सगळे
बरोबर आहे. एकही पोरगा शाळेच्या बाहेर राहणार नाही. माझी स्वतःची मी शाळा काढली बाबा, स्वतःची शाळा आहे माझी, हर्षदला माहिती. माझी बायको चालवती स्वाभिमानाने शाळा.
बा
हा, इंग्लिश मिडियमच्या समोर टाकली, हिथल्या इंग्लिश मोठ्या इंग्लिश मिडियमच्या समोर माझी शाळा आहे. ह्याची पण पोरं आहे त्या ट्युशनला माझ्या मॅडमकडं, मिसेसकडं.
हा.
हा, म्हणजे
बरोबर, चांगलं आहे की ते पुण्याचं काम केलंय तुम्ही.
मग आपल्याला ही पोरांचं भविष्य आता आपल्या पिढ्या तर चालल्यात,
चालेल चालेल.
चालले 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 पोरांचं तरी चांगलं आहे.
पण भविष्य बघावं लागेल ना.
खरी गोष्ट आहे.
लक्षात येतंय का? बघा, लक्षात ठेवा, नुसतं रस्ता, पाणी, लाईट दिली म्हणजे तुमचं आयुष्य बदलणार नाही.
त्याच्यात भागत नाही.
नाही नाही नाही, खरं बरं का सर,
त्याच्यावर काय बघताय?
ती तर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे.
तिथं आहे ना क्लास चालू आहे. आपल्या सुद्धा मुलांना माझ्या माहितीने एक तास जर वेळ दिला मॅडमने तर आपण आपली रूम एक शिल्लक आहे.
हं, शंभर टक्के.
हां, तर तिथं चालू आप का
हिथं नाही ना येऊ शकत मॅडम.
नाही नाही, <clears throat> ऐका,
तिथं आहे की.
तिथं ही आहे ना लय, तिथं असतात ना पोरं.
होय, नाही नाही, संध्याकाळचं एक एक वर्ग जर घेतला एक.
ती पोरं तिकडे असतात र,
होय
पोरं तिकडं चालू आहेत ना,
त्यांची बी तिथं पोरं आहेत ना.
होय,
शाळा चालू, ट्युशन ही
त्या वेळेमध्ये
शाळा चालू आहे.
असतं ना.
शाळा शाळा बी चालू, ट्युशन बी चालू.
आपण काय ट्युशन बी चालू आहे, दिवसभर शाळा असते आणि संध्याकाळी
ट्युशन बी चालू असते. हा, दिवसभर शाळा असते, नंतर ट्युशन असते नववी दहावी पर्यंत.
आपण
होय,
मग
तू स्वतः काहीतरी बांध तिथं, मग मॅडम आपण कुठून तरी बघू.
बापरे बाप, मी तर पोरं लय भ- भरपूर पोरं आहेत.
ऐका की, एकदा तुम्ही निर्णय प्रक्रियेत आला
हा,
हा,
तर सगळ्या गोष्टी मार्गी लागतात.
मार्गी लागते ना.
आता तू बी नाही निर्णय प्रक्रियेत आणि मी बी नाही,
नाही, कोणच नाही,
नाही, मग काहीच करू शकत नाही.
आम्ही बी नाही, मग आम्ही बी बाहेरच आहे दोघं.
हम्म.
बाहेर येत आहे.
हम्म.
ब- लक्षात येते.
करणार काय?
मग मला किती जरी मी आवाज टाकला तरी काय फायदा आहे का?
काय नाही
काय फायदा?
काय फायदा नाही.
फायदा नाही.
मग आपल्याला निर्णय प्रक्रियेत जाण्यासाठी
तुमच्या मुद्द्याचं बोलणं राहिलं सर, मला काय म्हणायचंय, पुढचा मार्ग काय करायचा तुमच्या डोक्याने, म्हणजे मेन सांगा.
सत्तेशिवाय पर्याय नाही.
सत्ता म्हणजे ते उमेदवार आहेत त्या वार्डातले.
उमेद आहे की बरोबर, फॅवर्ड आहे की बरोबर आहे की सत्याच्या मार्ग.
हा,
आपल्याला लक्षात ठेवा, बाबासाहेब म्हणतात की राजकीय सत्ता अशी चावी ज्याच्यातनं सगळी तुमच्या सन्मानाचे मार्ग ओपन उघडे होतात.
खरी गोष्ट आहे.
तुम्ही जर सत्तेत गेला नाही, तुम्ही जर मागच पळत राहिला
हम्म.
त्याच्यात म्हणजे काय होत नाही.
तर मग आपण गुलामच होणार आहे.
खरी गोष्ट आहे.
लक्षात ठेवा, आपल्याला सत्तेत जावं लागेल आणि सत्तेत जाण्यासाठी एक संघ ताकद तयार करावं लागेल, सगळ्यांनी एकत्र.
जावंच लागेल. हम्म.
एकच खामक्या उमेदवाराचा शिक्का चालवला ना तुम्ही, मी म्हणतो माझा चालवा असं नाही.
हम्म.
होय, उद्या हर्षद जरी ओपन राहिला, ही ओपनची जागा आहे, हर्षद राहू शकत नाही का?
राहू शकतो.
राहू शकतो ना. तुम्ही एकच उमेदवाराचा शिक्का चालवा आणि त्याला तुम्ही जर पुढे न्याला,
चांगला चालवा ते.
चांगला चालू, बरोबर आहे.
मग असा नाही पैसे देऊन काय देऊन, चांगला
हा पैसे बिशे नाही,
बरोबर आहे.
जे आप- आपलं काम होईल असं
खामक्या. आज तुम्हाला
गाय घरी
नडी अडचीला सगळ्याला.
हजार पाचशे दिले समजा, किती दिवसात संपणार आहे?
काय उपयोग आहे त्याचा?
हम्म.
दोन दिवसात सुद्धा संप टिकणार नाही, लगेच मिनिटात संपणार आहे.
नाही झालं तर तिथल्या तिथं जातात पैसे.
पण तुम्हाला जर प्रोग्रेसिव्ह डेव्हलपमेंट करायची असेल, सस्टेनेबल, शाश्वत, तर मग चांगला सुशिक्षित आणि ज्याच्याकडे व्हिजन आहे असा उमेदवार तुम्ही
हम्म.
बुद्धिमान करणारा काहीतरी करणारा पाहिजे.
निवडावा, अशी माझी कळकळीची विनंती.
हम्म.